रामकृष्ण हरी. भगवान ज्ञानेश्वर माऊली की जय. ज्ञानेश्वरीमधील व्यावहारिक, सैद्धांतिक, मार्मिक ओव्या पाहणार आहोत. ज्ञानेश्वर महाराजांनी श्रीमद भगवद्गीतेच्या सातशे श्लोकावर नऊ हजार ओव्यांचा ग्रंथ भाष्य केले आहे, टीका केली आहे. त्यालाच आपण ज्ञानेश्वरी म्हणतो, भावार्थ दीपिकाही म्हणतो. संतांनी त्याला अनेक वेगवेगळी नावे दिलेली आहेत. निगमवल्ली म्हटले आहे, आणखी बरेच काही आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी गीतेवरील श्लोकांचा अर्थ विशद करताना त्यामध्ये सिद्धांत, व्यावहारिक दृष्टांत, वैज्ञानिक सिद्धांत, ओव्यांची रचना अत्यंत कुशलतेने केली आहे. ज्ञानेश्वरीच्या अभ्यासकांनी नुसत्या व्यावहारिक ओव्यांचा अभ्यास, वाचन, चिंतन, मनन केले तरी संसार कसा करावा याचे ज्ञान होते व त्यांचा संसार चांगला होतो, आनंददायी होतो. व ज्या कोणी जिज्ञासूने ज्ञानेश्वरीतील सिद्धांत, वैज्ञानिक ओव्यांचा अभ्यास केला तर त्यांचा परमार्थ कडीला जातो, असे ज्ञानेश्वरीचे गाढे अभ्यासक हरिभक्तपरायण श्री धुंडा महाराज म्हणायचे. ज्यांना आपला प्रपंच आनंदाचा करायचा आहे त्यांनी फक्त ज्ञानेश्वरीतील ओव्यांचा, दृष्टांतावरील ओव्यांचा अभ्यास करावा आणि ज्यांना आपला परमार्थ पूर्णतेला न्यायचा आहे त्यांनी ज्ञानेश्वरीतील सिद्धांताकडे लक्ष द्यायचे आहे, असे हरिभक्त परायण श्री चैतन्य महाराज देगलूरकर यांनी आपल्या प्रवचनात अनेकदा सांगितलेले आहे. श्री चैतन्य महाराज देगलूरकर देगलूरकर हेही ज्ञानेश्वरीचे गाढे अभ्यासक असून त्यांना अमृतानुभव, तुकाराम महाराज गाथा, चांगदेव पासष्टी इत्यादी ग्रंथाचे ते अभ्यासक आहेत. ते म्हणतात, ज्ञानेश्वरीतील सिद्धांत अभ्यासा आपला परमार्थ कडेला गेलाच पाहिजे आणि ज्ञानेश्वरी बाकी बघू नका, नुसते दृष्टांत वाचा, आपला प्रपंच सफल झाल्याशिवाय राहणार नाही. त्याने म्हणावे आजी संसार सफल झाला गे माय. ज्ञानेश्वरीच्या दृष्टांताचीच ताकद आहे. हरिभक्त परायण चैतन्य महाराज देगलूरकर यांनी त्यांच्या आजोबांचे ज्ञानेश्वरीच्या दृष्टांताबाबत जे मत आहे ते नेहमी सांगतात, तेच आपण आज त्यांच्या मुखातून ऐकूया.
महाराज म्हणायचे, ज्यांना आपला प्रपंच आनंदाचा करायचा आहे त्यांनी ज्ञानेश्वरीतल्या फक्त दृष्टांताचा अभ्यास करावा, आणि ज्यांना आपला परमार्थ पूर्णतेला न्यायचा आहे त्यांनी ज्ञानेश्वरीतल्या सिद्धांताकडे लक्ष द्यायचं. ज्ञानेश्वरीतले सिद्धांत अभ्यासा आपला परमार्थ कडेला गेलाच पाहिजे. आणि ज्ञानेश्वरी बाकी वाचू नका, नुसते दृष्टांत वाचत चला, आपला प्रपंच सफल झाल्याशिवाय राहणारच नाही. त्याने म्हणावं आजी संसार सुफल झाला गे म्हणे. ते त्यांच्या मुखात दृष्टांतातच ताकद आहे ज्ञानोबारायांच्या. असो.
ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये जे दृष्टांत दिलेले आहेत ते आपल्या नित्याच्या व्यवहारातील आहेत असल्यामुळे ते लक्षात राहण्यासही सोपे जाते व ते लक्षातही राहतात, हे आपल्या लक्षात येईल. हाही आनंद माणसाला मिळत राहतो. संपूर्ण ज्ञानेश्वरीचे वाचन पारायण केले तरी सर्वच काही लक्षात राहील हे सांगता येत नाही व ज्ञानेश्वरीचे पारायणही सर्वांनाच वारंवार करणे शक्य होत नाही. संसार प्रपंचाच्या रहाट गाडग्यामध्ये संपूर्ण ज्ञानेश्वरी वारंवार वाचणे, अभ्यास करणे शक्य होत नाही. अनेकांना अध्यात्म ज्ञानापेक्षा संसार ज्या परमार्थाने सफल होईल होतो असे वाटते, अशा कर्माकडे ज्यांचा जास्त ओढा असतो असे आपणास दिसून येईल. या ठिकाणी हे लक्षात घेणे आवश्यक आहे की ज्ञानेश्वरीतील कोणतीही ओवी कमी दर्जाची श्रेष्ठतेची नाही. स्वतः ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितले आहे की तानी आणि पारठी या कामधेनू ते तिथी सुनी जैशिया गोठी किजतीना. तो हा सकळार्थ प्रबोधू आम्हा दोघांचा संवादू न करिता पदभेदू पाठीची जो पडे. तेने ज्ञानानळी प्रदीप्ती मूळ अवेद्येची आहुती तोषविला होय सुमती परमात्मा मी. या दृष्टांतांचा अभ्यास करून संसार चांगला होत असेल तर दृष्टांत वाचायला, सिद्धांत वाचायला काय हरकत आहे? अशा अशांसाठी मी येथे ज्ञानेश्वरीतील दृष्टांत, सिद्धांत, मार्मिक ओव्या, पौराणिक संदर्भ जे काय असतील थोडेफार तेही भाविक जनांच्या माहितीसाठी देत आहे.
या ओव्यांचा संदर्भ आणि अर्थ जर दिला तर सर्व ओव्या मिळून खूप मोठे व्हिडिओ होतील व तेही पाहणे सर्वांना जमेलच असे नाही. हे लक्षात घेऊन फक्त ओव्या वाचून दाखविण्यात येतील. जिज्ञासुनी ज्ञानेश्वरी ग्रंथात अर्थ पाहून समजून घ्यावे अशी विनंती करीत आहे. आता आपण ज्ञानेश्वरीच्या पाचव्या अध्यायामधील दृष्टांत, सैद्धांतिक, व्यवहारिक व पौराणिक संदर्भ असलेल्या ओव्या पाहणार आहोत. जैसे निद्रेचे सुख न मोडे आणि मार्गुतरे बहुसाल सांडे, तैसे शोकासनी सांगडे सोपे होय. येणे अर्जुनाचे नि बोले देव मनी रिजाले, मग होईल ऐके म्हणितले संतोषोनिया. देखा कामधेनू ऐशी माये सदैवातया होये, तो चंद्रुही परी लाहे खेळावया. पाहे पा श्री शंभूची प्रसन्नता तया उपमन्यूची आर्ता, काय क्षीराब्धी दूध भाता दीजीचिना. तरी जाना नेना सकळा हा कर्मयोगू कीर प्रांजळा, जैशी नाव श्रिया बाळा तोय तरणी. ज्ञेय स नित्य संन्यासी यो न द्वेष्टि न कांक्षति. निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखं बंधात प्रमुच्यते. तरी गेलियाची शेन करी न पवता चाडन धरी, जो निश्चळो अंतरी मेरू जैसा. आणि मी माझे ऐशी आठवण विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्याशी जाण निरंतर. आता गृहाधिक आघवे ते काही न लगे ते जावे, जे घेते झाले स्वभावे निसंगू म्हणोनी. देखे अग्नी विझोन जाये मग जे राखोंडी केवळू होये, तैते कापुसे गिवसू ये जिया परी. ये रवी तरी पार्था जे मूर्ख होती सर्वथा, ते सांख्य योग संस्था जाणती केवी.
देखे आकाशा आणि अवकाशा भेदू नाही जैसा, तैसे ऐक्य योग संन्यासा ओळखे जो. जैसे समुद्री लवण न पडे तव वेगळे अल्प आवडे, मग होय सिंधूचे एवढे मिळे तेव्हा. लिप्यते नस पापेन पद्मपत्रमिवांभसा. तो कर्मे करी सकळे परी कर्मबंधा नाकळे, जैसे न शिंपी जळी जळे पद्मपत्र. देखी बुद्धीची भाषणे निजे मनाचा अंकुर नुदैजे, ऐसा व्यापारू तो बोलिजे शारीरुगा. आता जाहालिया भ्रमहत जैसे पिशाच्याचे चित्त, मग इंद्रियाचे चेष्टित विकळू दिसे. नवद्वारे देही तो असतोची परी नाही, करी तूची न करी काही फल त्यागी. ते अज्ञान जय समूळ तुटे तै भ्रांतीचे मसैरे फिटे, मग अकृतृत्व प्रगटे ईश्वराचे. जैशी पूर्व दिशेचा राऊळी उदयाची सूर्ये दिवाळी, की एरी ही दिशा तीची काळी काळीमा नाही. ना तरी अंधकाराची वाणी जैसा सूर्यो न देखी स्वप्नी, अमृत नायिके कानी मृत्यू कथा. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी, शुनी चैव स्वपाके च पंडिताः समदर्शिनः. मग हा मशकू हा गजू की हा स्वपचू हा द्विजू, पैल इतरू हात्मजू हे उरेल के. ना तरी ही धीनू ही स्वानो एक गुरु एक हिन, हे असो कैचे स्वप्न जागतया. जैसा जना माझी खेचरो असतुची जना नोहे गोचरो, तैसा शरीरी तो परी संसारू नोळखे तया ते.
सांगे वात वर्षात धरे ऐशी अभ्रछायाची जरी सरी तरी त्रिमाळिके धवळारे करावे का. म्हणोनी विषय सुख जे बोलिजे ते नेणता गा वाया जल्पिजे जैसे महुर का म्हणिजे विषकंदाते. ना तरी भौमा नाम मंगळू रोहिणी ते म्हणती जळू तैसा सुख प्रवादू बरळू विषयी कुहा. हे असो आघवी बोली सांगपा सर्प फणीची सावली ते शीतल होईल की तुली मुशकाशी. तेथ जैशी रथोदके सकळे घेऊन गंगा समुद्री मिळे मग एक एक वेगळे निवडून ये. तैशी वासनांतराची विवंचना मग आपैशी पारुखे अर्जुना जे वेळी गगनी लयो मना पवने कीजे. जेथ हे संसार चित्र उमटे तो मनोरूपू पटू फाटे जैसे सरोवर आटे मग प्रतिमा नाही. जे अमृताची ओतली की प्रेमची पिऊनी मातली म्हणून अर्जुन मोहे गुंतली निघोनी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय.